अ, येत्या तीन मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात अ, विठ्ठला तूच हा चित्रपट रिलीज होतो आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन, कथा, पटलेखन हे श्री प्रफुल्ल मस्के सर यांनी केलेलं आहे. वाय जे प्रोडक्शन यांची निर्मिती असून हर्षित अभिराज यांनी याला संगी संगीत दिग्दर्शन दिलेलं आहे. खूपच चांगली अशी प्रेम कहाणी आणि त्यागाची ही जी कहाणी आहे ती लोकांपर्यंत पोचवण्याचं आम्ही एक काम केलेलं आहे. तर मी सर्व आमच्या पुणेकरांना एक विनंती करतो की तुम्ही या चित्रपटा हा चित्रपट चित्रपटगृहात येऊन पाहावं, एवढीच मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला सवय लागलेली आहे पोस्टर बॉय कोण आहे बघायचे, पण मी असं म्हणेन की याचा पोस्टर बॉय न बघता तुम्ही खरं कंटेंटकडे जायला पाहिजे. मराठी चित्रपट जर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी गाजवायचा असेल, त्याला समृद्ध करायचं असेल तर आपल्याला कंटेंट वाईज काम करावं लागेल आणि ह्या चित्रपटाचा कंटेंट अत्यंत दर्जेदार आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण तो चित्रपटगृहात जाऊन बघावा सिनेमा आणि त्याच्यावरती प्रेम दाखवावं. तुम्ही आवडला तर त्याची रिप्लायसही आम्हाला द्या. आम्ही काही नंबरशी आपल्याशी लवकरच व्हॉट्सअप आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करणार आहोत. तर खूप खूप अपेक्षा आहेत आम्हाला या चित्रपटाकडून, तर सगळे थिएटरला येऊन बघाल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
मी विठ्ठला तूच ह्याचा ट्रेलर देखील यूट्यूबवरती आम्ही लॉन्च केलेला आहे. नक्कीच तुम्ही विठ्ठला तूच हा यूट्यूब चॅनलवरती, वाय जे प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर गेलात की आपणास ट्रेलर पण आपल्याला मिळेल आणि दोन गाणे देखील आम्ही लॉन्च केलेलं आहे.